Happy happy new year बोलो ना.
नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला हे वर्ष आनंदी व सुखदायी जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. राजुभाऊ कांबे, गुरु माऊली डेव्हलपर्स, सावनेर यांच्याकडून नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी राजूभाऊ कांबे, सावनेर निवासी. नवनिर्वाचित विकास पुरुष माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच सावनेर विधानसभा नवनिर्वाचित आमदार आमचे मित्र माननीय डॉक्टर आशिषजी देशमुख, तसेच माननीय डॉक्टर राजीवजी पोद्दार, समस्त विधानसभा क्षेत्रातील बंधू भगिनी व नागपूर जिल्ह्यातील बंधू भगिनींना येणाऱ्या नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. येणारे नववर्ष आपल्या जीवनात नवचैतन्य व यश समृद्धी घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.